श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे माझ्या या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर रविवारी सर्वपित्री अमावस्या आहे, तर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जसं की सर्वपित्री अमावस्या म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आहे, त्या दिवशी कोणते उपाय करायचे, तसंच मेन म्हणजे दिवा लावायचा आहे एका ठिकाणी ज्याने खूप चांगलं होतं आणि लावतात तिथे दिवा, तर ते सुद्धा जाणून घेणार आहोत. 2-3 ठिकाणी सांगितलेलं आहे तुम्हाला, ज्या ठिकाणी म्हणजे सोपे होईल तिथे तुम्ही लावू शकता. तसेच आपण काय करावे त्या दिवशी, काय करू नये याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे नवीन असतील आपल्या ह्या चॅनलवरती तर त्यांनी आत्ता लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण आता नवरात्र येत आहे, दत्त जयंती पण येणार आहे, तर त्यानिमित्ताने आपण पारायण घेणार आहोत, अध्याय मी अपलोड करणार आहे आणि संपूर्ण माहिती मी देणार आहे त्याबद्दल, तर मग तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाणून घेणार आहोत सर्वपित्री अमावस्येबद्दल संपूर्ण माहिती. तर मग चला, सर्वपित्री अमावस्येचा अर्थ, विधी, पूजा, काय करावे आणि काय करू नये, दिवा कुठे लावावा, उपाय व तोडगे याविषयी सविस्तर माहिती ऐकूयात. सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व. सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितरांचे म्हणजेच पूर्वजांचे स्मरण करण्याचा दिवस. ही पितृपक्षाची श्राद्ध पक्ष शेवटची तिथी आहे. यावेळी ज्या पूर्वजांची मृत्यू, श्राद्ध तारीख माहिती नाही किंवा ज्यांचे श्राद्ध वाजवी वेळी होऊ शकले नाही त्यांच्या स्मरणासाठी हे दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. पितरांची कृपा मिळावी, पितृदोष दूर व्हावा, तसेच सुखसमृद्धी यावी म्हणून या दिवसाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. आता पूजा आणि श्राद्ध विधी बघूया. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शुद्ध सात्विक वस्त्रे परिधान करून देवघरात किंवा पूर्वजांचा फोटो ठेवून त्यांच्या स्मरणाने नैवेद्य व पितृतर्पण करावे. श्राद्धासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ, मध यांच्या मिश्रणाचे पिंड करून अर्पण करावे. जेवण तयार करून केळीच्या पानावर वाढून कावळा, गाय, कुत्रा, मुंग्या इत्यादी प्राण्यांना सुद्धा अर्पण करावे. नंतर घरातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ देवघरात आणि ईशान्य दिशेला दिवा प्रज्वलित करावा.
श्रीमद भगवद्गीता किंवा पितृसूक्त किंवा खास गीतांचे पठण केले जाते. आता ह्या दिवशी काय करावे तर पिंडदान व तर्पण विधी सकाळी किंवा दुपारी करावेत, रात्री करायचं नाही. कुटुंबातील व्यक्तींनी सात्विक भोजन घ्यावे, ताजे आणि शाकाहारी अन्नच बनवावे. आता उपाय जर करायचा असेल तर तुम्ही दान पण करायचं असेल तर काळे तीळ, तांदूळ, वस्त्रे, अन्न, कांस्य किंवा तांब्याची भांडी, दक्षिणा द्यावीत, फळे, मिठाई ब्राह्मणांना किंवा गरजूंना द्यावीत. तर ह्या दिवशी दान केलेले खूप चांगले असते, तर तुम्ही दानसुद्धा करू शकता ज्यांना शक्य आहे त्यांनी. गरजूंना जेवण द्या, मुंग्यांना गोड पीठ, कुठल्याही प्राण्याला दान द्या. आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ बनवा, नैवेद्य दाखवा. आता काय करू नये तर तामसिक भोजन, मद्यपान, खोटेपणा, खोटे आरोप, वाद, दुसऱ्यांचा अपमान टाळा. कोणतीही मोठी खरेदी, नवीन पायाभरणी, व्यवसाय सुरू करू नये. श्राद्धासाठी कर्ज घेऊ नये. पान, स्टील, प्लास्टिक भांड्यांमध्ये जेवण वाढू नये. चांदी, तांबे, कांस्य, पितळाच्या भांड्यात वापरावे. दिवा कुठे लावावा तर घराच्या ईशान्य कोनात मुख्य देवघर म्हणजे तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. यासोबत दक्षिण दिशेला पूर्वजांसाठी आणि प्रवेशद्वाराजवळ पण दिवा लावावा. गाईच्या तुपात लाल रंगाच्या धाग्याची वात, केशर आणि काळे तीळ घालून दिवा लावावा. याने खूप फरक पडतो, घरामधलं वातावरण चांगलं होतं, काही अडचणी असतील तर त्या दूर होतात. आणि श्रद्धा ठेवली तरच ह्या गोष्टी घडून येतात. श्रद्धा नसेल तर ह्या गोष्टी घडण्यास विलंब म्हणा किंवा होतच नाही. श्रद्धा असेल तर प्रत्येक गोष्ट होते. श्रद्धेने करा, व्यवस्थित होतं. तर पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी दिवा लावून काळे तीळ अर्पण करावेत. उपाय आणि तोडगे ऐकूयात. आर्थिक संकटासाठी लक्ष्मी समोर तुपाचा दिवा आणि मंत्रजप, तुळशीमाळ, काळे तीळ आणि दक्षिणा दान करा. नोकरी किंवा करिअरसाठी एक लिंबू देवघरात ठेवा, ते नंतर 4 भागांमध्ये कापून चारी दिशांनी फेकावा. कालसर्प आणि पितृदोष असेल तर या दिवशी चांदीचे नागनागिनीची पूजा करून पांढरी फुले वाहून नदीत प्रवाहित करा. विरोध, शत्रुबाधा असेल तर काळी पोळी करून तूप लावून कुत्र्याला खाऊ घाला. धनलाभासाठी संध्याकाळी 5 लाल फुले आणि प्रज्वलित 5 दिवे नदीत सोडा. आता काळी पोळी कोणाचा हे असेल तर त्याच्यामध्ये काळे तीळ टाकून ती काळी दिसेल असं थोडंसं, तीळ टाकून ती पोळी बनवायची आणि कुत्र्याला खाऊ घालायची. धनलाभासाठी संध्याकाळी 5 लाल फुले आणि प्रज्वलित 5 दिवे नदीमध्ये सोडा. आता सर्व पित्री अमावस्येला ह्या गोष्टी करायच्या नाही ज्या मी आता पुढे सांगणार आहे. प्रवास करू नका, थोडे जास्त, थोडे खोटे बोलणे, क्रोध, अप्रिय बोलणे, अपशब्द, गरज नसलेली वादावादी नक्कीच टाळा. मोठ्यांचा अपमान किंवा दुर्लक्ष करू नका. कुठल्याही जीवाचा छळ किंवा अपमान टाळावा. महत्त्वाचे नियम नक्की पाळा. श्राद्ध तर्पण ह्याच दिवशी केल्यास पितरांची विशेष कृपा लाभते. भावनिक प्रामाणिकपणे मनपूर्वक पितर स्मरण करा आणि झालेल्या चुकांसाठी क्षमा मागा. प्रत्यक्ष पात्र वापरून तर्पण पिंडदान करा व अन्न वस्त्र यांचं दान करा. स्नान, स्वच्छ वस्त्र, श्राद्ध तर्पण, नैवेद्य, दिवा, गीता पठण नक्की करा. गीता पठणाचे सुद्धा खूप लाभ आहेत, तर तुम्ही नक्की गीता पठण करा. जो अध्याय जमेल तो, कोणता अध्याय पठण करायचा हे जर प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट करून विचारा. अजून काही दुसरे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. सायंकाळी दक्षिण कोणात देवघरात पिंपळाखाली घराच्या प्रवेशद्वारावर दिवा लावा. दिवा नक्की लावायचा आहे, खूप महत्त्व आहे ह्या दिवशी. तो पण शुद्ध गाईच्या तुपात, तेलाचा नका लावू. तूप, काळे तीळ, केशर हे बघा दिव्यात वापरा. प्रयत्न करा की गरजू ब्राह्मण, प्राणी, मुंग्या सर्वांना अन्नदान करा. जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान करा. मनापासून निष्ठेने स्मरण व प्रार्थना करा. आणि ही सर्व माहिती पारंपरिक संदर्भानुसार मी घेतलेली आहे, काही शास्त्रानुसार घेतलेली आहे, काही अनुभव आणि काही ज्योतिषनुसार ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर कृपया श्रद्धेनुसार आणि गुरुजन, कुटुंबातील श्रेष्ठ किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या जर काही डाऊट असेल तर. आणि मी जे काही सांगितलेले आहे ते अगदी सोपे आहे, असं वेगळं वाटण्यासाठी सारखं काही नाही आहे, जे कॉमन आहे तेच सांगितलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला म्हणजे तुमचे मित्रमंडळी असू देत, फॅमिली मेंबर्स असू दे, सगळ्यांसोबत ह्या चॅनलची लिंक शेअर करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. तसेच व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण मी सांगितलेले आहे व्हिडिओच्या स्टार्टिंगला का म्हणून. आणि तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील किंवा काही विचारायचे असेल, काही सुचवायचे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वपित्री अमावस्येवरतीच मी पुढील व्हिडिओ बनवणार आहे अजून, तर नक्की भेटूया त्या व्हिडिओमध्ये. तर मग चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.